बलात्काराचा गुन्हा मागे घेण्यासाठी आणि प्रेयसीच्या नवऱ्याला धडा शिकवण्याच्या नादात मातेफिरू विकृत प्रेमीनं प्रेयसीच्या मुलाचं अपहरण करून हत्या केल्याचं 15 दिवसानंतर उघड झालंय. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राजेश रोहिदास जंबूकरनं बुधवार 11 डिसेंबर रोजी आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर येथील आर्यन चव्हाण या पाचवीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याचं अपहरण केलं होतं. या प्रकरणी त्याच्या वडिलांनी पारगाव कारखाना तालुका आंबेगाव पोलीस ठाण्यात अपहरणाची तक्रार दाखल केली होती. यानंतर आरोपी राजेश जंबूकर हा आर्यन चव्हाण या विद्यार्थ्याला घेऊन फरार होता. पोलिसांनी आरोपीचा तपास सुरू केला, परंतु आरोपी राजेंद्र जंबूकर हा कुठेही मिळून आला नाही. मात्र 24 रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास राजेंद्र जंबूकरनं राहत्या घरात ढोलेवाडी इथं गळफास घेऊन आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपवली. त्यानंतर आर्यन चव्हाण कुठे आहे असा प्रश्न सर्वांना पडत होता. पारगाव पोलीस या प्रकरणाचा तपास करत असताना अपहरण झालेल्या मुलाचा मृतदेह त्यांना काल रात्री उशिरा ठाण्यातील राजापूर शिवारात आढळला. पोलिसांच्या तपासामध्ये CCTV कॅमेरामध्ये विद्यार्थी आर्यन चव्हाण आणि आरोपी राजेश जंबूकर हा एका हॉटेलमध्ये 11 डिसेंबर रोजी 4 वाजेच्या सुमारास नाश्ता करत असल्याचं पोलिसांना CCTV फुटेजमध्ये दिसून आलं. त्यानंतर पोलिसांनी राजापूर परिसरात वेगानं तपास सुरू केला. आरोपी राजेश जंबूकर याला वायफाय देणारे, मदत करणारे यांना खाकी दाखवली. घटनेतील काही बारकावे आणि CCTV फुटेजचा आधार घेऊन काल रात्री या मुलाचा मृतदेह राजापूर शिवारात एका पडक्या विहिरीत आढळून आला. आर्यन चव्हाणचे अपहरण करणाऱ्या आरोपीनंच आर्यनचा खून केला असावा असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. दरम्यान राजेश जंबूकर यांनी आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलेली एक चिठ्ठी पोलिसांना सापडली असून त्यानुसार अनेक गोष्टींचा उलगडा होणार आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करत आहेत.